मेरी मांग ये है और मेरा नाम हेमा शिव कुमार चौरसिया है। अगर ये स्कूल बंद होएगा तो ये स्कूल के बच्चे जाएंगे किधर? हमें ट्रैवलिंग करने में बहुत दिक्कत होएगी और जो न्यू बुक होएगी उसमें भी पढ़ने में हमें बहुत दिक्कत होएगी। और हमारी सिर्फ बात नहीं है, स्कूल के बहुत बच्चे हैं, उनको भी दिक्कत होएगी ट्रैवलिंग करने में और हमारा घर का फाइनेंशियल प्रॉब्लम है और ये स्कूल का फ़ीस भी कम है और ये स्कूल हमारा पास में पड़ता है तो ट्रैवलिंग करने में हमें उतनी दिक्कत नहीं पड़ती है। हम स्कूल से ईज़िली भी आ जा सकते हैं और आते भी हम लोग जाते भी हैं। ये स्कूल में हमें समझ में आता है, ये स्कूल का फ़ीस भी कम है और ये स्कूल में पढ़ाई भी बहुत अच्छी होती है।
महापालिकेने जो निर्णय घेतलेला तो साफ चुकीचा आहे. दिवा शहराच्या ठिकाणी जो आर्थिक मागासलेला वर्ग आहे त्याचं या ठिकाणी वास्तव्य आहे आणि त्यांची मुलं किंवा त्यांचे पाल्य या ठिकाणी या अनधिकृत शाळांमध्ये शिकत आहेत आणि त्याची संख्या अवाढव्य संख्या आहे. बावीस ते पंचवीस हजार विद्यार्थ्यांचं या ठिकाणी समायोजन करणं अजिबात शक्य नाही आहे. आणि पालक म्हणून माझी अशी भूमिका आहे की महानगरपालिकेने ज्या शासनाच्या जाचक अटी आहेत त्या शिथिल करून या अनधिकृत शाळा अधिकृत कशा होतील या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यामध्ये शिक्षण विभागाने आपली चांगली भूमिका निभावली पाहिजे, कारण या ठिकाणी या शाळांमध्ये अनधिकृत शाळांमध्ये जर दर्जेदार शिक्षण मिळत असेल, माफक फी मिळत असेल तर आम्ही अधिकृत शाळांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना घालून नाहक आमचं आर्थिक नुकसान का करायचं किंवा आमची ते तेवढी आमची तेवढी आर्थिक परिस्थितीसुद्धा नाही आहे.
दिव्यातल्या जर अनधिकृत शाळांच्या विद्या शाळांमधील विद्यार्थ्यांची आकडेवारी पाहिली तर आज एकोणीस हजार विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. आठशे ते नऊशे महिला कामगार आज इथं शिक्षिका म्हणून काम करत आहेत. या सगळ्यांचा जर शैक्षणिक विचार केला तर अठरा हजार विद्यार्थ्यांचं समायोजन करणं हे शक्य नाही आहे, कारण गेल्या वेळी एक दुर्घटना घडलेली होती आणि त्याच्यामध्ये तीनशे विद्यार्थ्यांचं समायोजन करणंसुद्धा शासनाला जमलेलं नाही आहे. तर त्याच्यामुळे एकोणीस हजार विद्यार्थ्यांचं अठरा एकोणीस हजार विद्यार्थ्यांचं समायोजन शक्य नसल्यामुळे आम्हाला थोडीशी अवधी द्यावी आणि लवकरात लवकर आम्हीही ज्या शासनाच्या काही जाचक अटी आहेत, नवीन शासनाची मान्यता घेत असताना पूर्वी या अटी नव्हत्या, पण आता पाच गुंठे जमीन, पंधरा लाखाची एफ डी आणि या सगळ्याची सुद्धा आम्ही पूर्तता केलेली आहे. पण ओ सी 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 हा जो दिव्यातला मुद्दा आहे, नवीन इमारतीला ओ सी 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 लागते, तर या सगळ्या अटी जाचक अटीतून थोडीशी आम्हाला सवलत दिली तर नक्कीच आम्ही लवकरात लवकर या अनधिकृतचा आमचा लेबल काढून टाकायला आम्ही मदत करू.
विद्यार्थ्यांचं किती नुकसान होणार आहे यावर तुम्ही पुढची भूमिका काय असणार आहे? शिक्षण मंत्र्यांची भेट घेणार आहे?
यस सर, पहिला मुद्दा असा येतो की आमच्याकडे विद्यार्थी आहेत त्याला कारणही आहे. दिव्यात वाढतं नागरिकीकरण, लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे त्या वाढत्या नागरिकीकरणाला गरज म्हणून ह्या शाळा झालेल्या आहेत. आता या विद्यार्थी म्हणजे पालकांना हेही माहिती आहे की या शाळा, कारण बघा सोशल मीडिया, वृत्तपत्र, टी व्ही याच्यावर नेहमी या सगळ्या बातम्या येत असतात, शासन नेहमी नोटिसा पाठवत असतं, नेहमी बोर्ड लावलेले असतात. एवढं सगळं केल्यानंतरही पालक आमच्याकडे ॲडमिशन घेतात, कारण पालकांना माहिती आहे, पालकांना घरापासून जवळचं अंतर, दर्जेदार मिळणारं शिक्षण आणि माफक फी यामुळे पालकांनी आमच्याकडे ॲडमिशन्स घेतलेले आहेत. तर आम्हाला आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की आम्ही शिक्षण मंत्र्यांचीही भेट घेऊ. आम्ही मध्ये आमचा सगळ्यांचा विचार आहे की खासदारांना सुद्धा भेटून आम्ही हा विषय मांडलेला होता, तर आता शिक्षण मंत्र्यांना भेटून सुद्धा आम्ही हा विषय त्यांना समजावून सांगू.
विद्यार्थ्याचं किती नुकसान होणार आहे?
सर, प्रचंड नुकसान होणार आहे, कारण एका शाळेतून दुसऱ्या शाळेत समायोजन करायचं म्हटलं तर जो वर्ग, वर्गातले मित्र, वर्गातलं वातावरण, या सगळ्या गोष्टींची परत दुसरीकडे जाऊन हे सगळं परत आर्थिक बोजा सगळ्यात महत्त्वाचा येतो सर. कारण दिव्यातला जो वर्ग आहे हा वर्ग हा कमी पगारात त्यांना हे परवडणारं नाही आहे आणि त्याच्यामुळेच त्यांनी आमच्याकडे ॲडमिशन्स घेतलेले आहेत. तर ते परवडणार नसल्यामुळे कदाचित लोक रस्त्यावर उतरतील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी पालिकेची असेल.